Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अतिशय टेस्टी असे मुळ्याचे पराठे. चला तर बघूया याचं साहित्य आणि कृती. मुळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने किसून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलं आणि दहा मिनटं मी त्याला मीठ असं लावून ठेवलेलं. त्याच्यानंतर ते पूर्ण चोळून घेतलं मीठ आणि त्याचं जे तुरट पाणी असतं मुळ्याचं ते पूर्ण काढून टाकलं. त्याच्यानंतर एकदा स्वच्छ पाण्याने हा मुळा मी किसलेला धुवून घेतलेला आहे आणि पिळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. याच्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. हिंग घालणार आहे मी पाव चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर घालणार आहे एक चमचा, काळी मिरी पूड घालणार आहे अर्धा चमचा. याच्यामध्ये आता मिरची चिरून घालणार आहे मी. तुम्हाला जर तिखट वापरायचं असेल तर तुम्ही तिखट वापरू शकता. मिरची आणि कोथिंबीर, मी कोथिंबीर भरपूर घातलेली आहे. साधारण एक वाटी मी इथं कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि मी मिरची पण चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही याच्या ठेचाही करून घालू शकता. जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्या पद्धतीने मिरची वापरायची आहे. आता याच्यामध्ये आपण गव्हाचे पीठ घालणार आहोत. हे मिश्रण आता मिक्स करून घेऊया. मुळा आपल्याला पोटासाठी अतिशय छान असा उपयुक्त असतो, त्याच्यामुळे मुळा खायलाच हवा. ज्यांना मूळव्याध आहे त्यांच्यासाठीही मुळा गुणकारी आहे. पण आपण रोज रोज असा मुळा नुसता खाऊ शकत नाही, तर त्याच्यासाठी आपण असे पराठे किंवा वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले तर मुळा आपल्या आरामात पोटात जाईल आणि त्याचा फायदाही होईल. याच्यामध्ये जर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तर याचं थालीपीठही करून अशा पद्धतीने करू शकता.
मी इथं साधारण दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. पुन्हा हे छान मिक्स करून घेऊया आणि अगदी आपण जरा जरा पाणी वापरून हे मिश्रण मळून घेणार आहोत. पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं तेल लावून ठेवणार आहे. थोड्याशा तेलामध्ये आपण पुन्हा हे छान एक दोन मिनिट मळून घेऊया आणि ते आपण दहा मिनटं मुरवत ठेवणार आहोत. जर तुम्हाला पीठ सैल वाटलं तर थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही याच्यात मिक्स करायचं आणि पुन्हा थोडं मळून घ्यायचं, कारण मुळ्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे थोड्या वेळाने हे पुन्हा सैल होणारच आहे पीठ. तर अगदी जरा जसं लागेल तसं पीठ घालायचं आणि मळून घ्यायचं. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि जरासं पीठ याच्यात मिक्स मला करावं लागणार आहे. जे मी इथं लावायला पीठ घेतलेलं आहे चपातीचं, गव्हाचं, त्याच्यातच थोडंसं पीठ मी मिक्स करते आणि पुन्हा मळून घेते. पीठ छान मळून झालेलं आहे पराठ्याचं. आता आपण आपल्याला जेवढ्या आकाराचा पराठा लाटून घ्यायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि पीठ लावून तो लाटून घ्यायचा आहे. नेहमी जसे आपण पराठे करतो त्या पद्धतीनेच हा लाटून घ्यायचा आहे. अतिशय छान टेस्ट आहे, मुलंही अगदी आरामात खाऊ शकतात, इतका छान हा पराठा लागतो. तुम्ही याच्याबरोबर खोबऱ्याची चटणीही करू शकता, सुकी लाल चटणी असते तीसुद्धा याच्याबरोबर छान लागते, किंवा लोणचं, कसाही खा, नुसता खा तरीही खूप छान लागतो. एक पराठा लाटून झालेला आहे आणि आता आपण हा शेकून घेणार आहोत. तवा छान तापलेला आहे, गॅस मध्यम आहे. दोन्ही बाजूने आपण हा छान शेकून घेणार आहोत. गॅस मध्यमच करायचा आहे, मोठ्या गॅसवर शेकवायचा नाही, कारण मुळा छान शिजला पाहिजे. तेल लावून घेऊया जरासं.
मुळ्याचा पाला वापरूनही तुम्ही अशाच पद्धतीने पराठे करू शकता. अतिशय सुंदर टेस्टी असे हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता, दुपारच्या जेवणासाठीही करू शकता. तुम्हाला जसे आवडतील तसे करा. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमधून नक्की कळवा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.